शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा. जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
वरिष्ठांची साथ राहिल्यास खडसे-महाजन सोबत दिसतील: नामदार रक्षा खडसे. केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर नामदार रक्षा खडसे यांनी घेतले श्रींचे दर्शन. ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे आणि गिरीश महाजन हे एकत्र यायला पाहिजेत, हे आधीपासूनच प्रयत्न राहिले आहेत. आता जर वरिष्ठांची साथ राहिली, आशीर्वाद राहिले तर हे दोन्ही नेते लवकरच सोबत दिसतील आणि पक्षासाठी चांगलं काम करतील, असा विश्वास केंद्रीय राज्यमंत्री नामदार रक्षा खडसे यांनी व्यक्त केला आहे. केंद्रीय राज्यमंत्री झाल्यानंतर शनिवारी रक्षा खडसे यांनी पहिल्यांदाच संतनगरी shegaonमध्ये पोहोचून श्री संत गजानन महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी विश्राम भवनाबाहेर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी विविध विषयांवर त्यांची भूमिका स्पष्ट केली. या दरम्यान त्यांना दोन्ही नेत्यांमधील संघर्षाबाबतही विचारण्यात आलं. या संदर्भात बोलताना दोन्ही नेत्यांनी आता आरोप प्रत्यारोप थांबवून जळगावच्या विकासासाठी एकत्र यायला पाहिजे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. नामदार रक्षा खडसे पुढे म्हणाल्या की परिवारासह मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांनी संत गजानन महाराजांकडे आपल्याला तिकीट मिळाले पाहिजे व आपण निवडून आलो पाहिजे यासाठी प्रार्थना केली होती. त्याच अनुषंगाने आज परिवार आणि कार्यकर्त्यांसह श्रींच्या चरणी आपण माथा टेकत देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अधिक काम करण्यासाठी बळ मिळो अशी प्रार्थना केली.
संपूर्ण परिवारासोबत आणि अनेक कार्यकर्त्यांनी इथे महाराजांकडे विनंती केली होती की आदर म्हणजे मला खासदारकीचं तिकीट मिळाल्यापासून निवडून आलं पाहिजे, त्यासाठी इथे प्रार्थना केलेली होती आणि त्याच अनुषंगाने आज सहपरिवार आणि कार्यकर्त्यांसोबत मी आज इथे दर्शनासाठी महाराजांच्या आलेली होती. आज महाराजांचे दर्शन घेतले, आशीर्वाद घेतले, कारण की आता उद्या परवापासनं दिल्लीमध्ये सगळं मंत्रिमंडळाचं माझं काम सुरू होणार आहे. तर नक्कीच आशा आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये चांगलं काम ह्या देशाच्या सेवेसाठी माझ्या हातून घडेल, कारण की खूप मोठी जबाबदारी आदरणीय मोदी साहेबांनी, पक्षाने माझ्यावर आता सोपवलेली आहे. मागचे 10 वर्ष खासदार म्हणून काम केलं, पण आता एक पाऊल पुढे जाऊन मला काम करायचं आहे. तर निश्चितच आपल्या देशातल्या युवकांसाठी, या देशाच्या विकासासाठी जास्तीत जास्त काम करायचा मी प्रयत्न करेन.
गुलाबराव पाटलांनी आपल्यावर पुन्हा एक जबाबदारी टाकली. खडसे साहेब आणि महाजनांचं लवकरच भेट रक्षा खडसे या घडवून देतील असं सांगितलं.
नक्कीच बघा, आधीचपासनं प्रयत्न राहिलेलेच आहे आणि वरिष्ठांचे सुद्धा साथ राहिली, आशीर्वाद राहिले तर नक्कीच हे दोघं नेते एकत्र होऊन चांगलं काम करतील पक्षासाठी.
आता एक शेवटचा प्रश्न, प्रीतम मुंडे यांनी आता ट्विट केलेला आहे की आपली दोस्ती तुटायची नाही, काय?
नाही, ती बघा आमची मैत्रीण ही राजकारणाच्या पलीकडे आहे. जसं मुंडे साहेब आणि खडसे साहेबांच्याबद्दल सगळ्या राज्याला माहीत आहे, तसंच आम्ही दोघीजणी खासदार 2014ला झालो आणि प्रीतमताई सोबत नेहमी 10 वर्ष मी काम केलेलं आहे आणि आज परिस्थिती काही असो पण तरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमची मैत्रीण आहे आणि ती तशीच कायम राहील.